एक जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष होते, मग ओबीसीच्या मोर्चाचे अध्यक्ष होते, हडपसरचे आमदार होते, आता विधान परिषद आमदार आहेत असे योगेश टिळेकर व्यासपीठावर उपस्थित आहेत. पुरंदरचे माजी आमदार हे नव्याने भारतीय जनता पार्टीत आल्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद खूप वाढली आहे असे संजयजी जगताप व्यासपीठावर उपस्थित आहेत. पुरंदरचेच माजी आमदार अशोक टेकवडे जे आहेत, आता उद्या आम्ही प्रदेश अध्यक्ष आमचे सांगलीला आहेत, त्यात इतका मोठा प्रवेश करतो आहे आणि त्यानंतर दोन तीन दिवसात आणखीन काही घटना आहेत. लोक म्हणतात की काही तुम्ही ठेवताय की नाही विरोधी पक्ष, पण आता करणार काय, साडेचार वर्ष तर सरकार जाऊच शकत नाही, कारण एकशे दोनशे पस्तीसवाला सरकार आहे आणि त्यामुळे ज्याला राजकारणात राहायचं आहे त्याला हे माहिती आहे की हे सरकार चार साडेचार वर्ष राहणार नसेल तर यांचाच शर्ट पकडायला लागेल, नाही तर आपली कामं होणार नाहीत. आणि त्यामुळे मोठी रांग लागेल. बघा आमचे काका कसे हसले, हे मुरलेले राजकारणी आहेत, त्यांना मी काय म्हटलं ते बरोबर कळलं. त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार करतो आणि मला वाटतं केक कापण्याचा आग्रह आहे राहुलचा. खरं म्हणजे मामांचं भाषण झालं तर केक कापणं आरामात, केक कापण्याचा आग्रह असेल तर त्यामुळे मी जातो. हां,
मी दादांनी तर आपल्याला सगळ्यांनाच च्या वतीनं राहुल दादाला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. मी आपल्या दादा राज्याचे आपल्या सगळ्यांचे सिनियर आहेत, त्यामुळं दादांनी दिल्यानंतर मी देण्यात काय, मी माझ्या पण त्यात दादांचा थोडा माझा पण त्यात सहभाग आहेच. राहुल दादा आपला कार्यकर्ता आहे, खूप हुनरी आहे. मला वय काय अजून राहुल दादाचं समजलेलं नाही.
ते विचारायचं नसतं, जाहीरपणे विचारायचं.
ते चेहरा त्याचं ते दादा ते आमच्यात पण,
वहिनी वहिनींना फक्त विचारता येईल, पण त्याला जाहीरपणे विचारता येणार नाही.
त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, दादांच्या माझ्या वतीनं मी राहुल दादांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.